एका लुटीची Kolhapur त चांगलीच चर्चा रंगली आहे, कारण चक्क विमानानं ATM मशीन फोडण्यासाठी एक टोळी इथं आलेली होती. रक्कम घेऊन पसार झालेल्या टोळीचा शोध Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आता घेतलाय. या घटनेमध्ये संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांनी हा केलेला पहिलाच गुन्हा होता. त्यासाठी त्यांनी चक्क दिल्ली ते मुंबई विमानानं प्रवास केला, तर ATM मशीन फोडण्यासाठी त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला होता. पाच जानेवारीच्या मध्यरात्री चंदगडमधील कोवाडच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या ATM सेंटरमधील मशीन गॅस कटरनं फोडून रोकड लंपास करणारी टोळी पोलिसांना चकवा देऊन पळाली होती. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची दोन आणि चंदगड पोलिसांचे एक पथक संशयितांच्या मागावर होतं. अठरा लाख सत्याहत्तर हजारांची लूट करणाऱ्या या राजस्थानी टोळीला पोलिसांनी बुधवारी पालघर जिल्ह्यातून अटक केली आहे. तस्लीम इसा खान, अलीशेर जमालू खान, तालीम पप्पू खान आणि अक्रम शाबू खान या संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. लुटीतील रक्कम सलीम खान, इस्राईल आणि अकबर यांच्याकडे दिल्याचं त्यांनी सांगितलंय. या तिघांचा पोलिसांकडून शोध सुरू असून यातील अक्रम खान वेल्डर असून बाकीचे जेसीबी मेकॅनिक आहेत. या टोळीतील चंदगड परिसरात सलीम खान हा जेसीबी ऑपरेटर म्हणून काम करत होता. त्यानंच राजस्थानमधील आपल्या मित्रांना बोलावलं आणि कोवाड येथील या ATM लुटीचा कट रचला होता. मशीनमध्ये रक्कम भरल्याचं पाहिल्यानंतर त्यांनी ही लूट केलेली आहे.
दिनांक पाच पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान ATM या कोवाड येथील ATM मधून अठरा लाख सत्याहत्तर हजार रुपये कॅश ATM कापून नेल्यामुळे अशी अशी घटना घडली. त्या घटनेच्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, चंदगड पोलीस ठाणे आणि नेसरी पोलीस ठाणे या ठिकाणी. सदर घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची होती. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री पंडित साहेब यांनी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खाटमोडे साहेब व डीवायएसपी इंगवले साहेब यांनी तात्काळ नाकाबंदी लावण्याचे आदेश दिले. सदर ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. प्रकार हा अत्यंत गंभीर होता, परंतु जेव्हा नाकाबंदी लागली गेली, नाकाबंदीच्या दरम्यान ज्या गाडीतून ATM कॅश वाहत होती ती गाडी आयडेंटिफाय झाली. त्या गाडीला पोलीस गाडी त्या गाडीने पोलिसांच्या नाकाबंदीला धडक दिली आणि त्या धडकेतून त्या ठिकाणावर निघून गेले. परंतु थोड्याच वेळात पुन्हा गाडी आपल्या पोलीस गाडीला दिसली. पोलिसांनी त्या गाडीला डॅश मारला व परंतु त्यानंतर पोलीस गाडी बंद पडली व काही अंतरावरती आरोपींची गाडी देखील आपल्याला मिळाली. त्या ठिकाणी गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये गॅस गॅस कटिंग करण्याचे साहित्य व गाडी मिळाली. तर गाडीच्या मालक त्यांच्या प्राप्त गाडीचा मालकाचे आम्हाला नाव मिळाले व त्यानंतर आम्ही पुढील तपास केला असता आरोपी हे राजस्थान येथील असल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. सदर ठिकाणी एक पथक रवाना केलं. त्याचबरोबर अशी देखील माहिती मिळाली की आरोपी हे पालघर या ठिकाणी आलेले होते. त्या ठिकाणी एक पथक रवाना केलं आणि पालघर या ठिकाणी सापळा लावला असता आरोपी आम्हाला पालघर या ठिका पालघर येथील मनोर या ठिकाणी सहारा मेवात धाबा या ठिकाणी आम्हाला चार आरोपी मिळून आले. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे तस्लीम खान, अली शेर खान, इसा खान आणि अक्रम खान असे सांगितले व सदरच्या आरोपींनी ATM चोरीचा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडे आम्ही तपास केला असता की अशा प्रकारचे गुन्हा तुम्ही कशा कसा केला याबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी चंदगड येथील सलीम खान याने सर्व ATM बाबतची माहिती काढून ठेवली होती. तो देखील राजस्थान येथीलच आहे आणि त्यास मदत पालघर येथील अकबर खान यांनी त्यास मदत केली होती ATM ची पाहणी करण्यासाठी आणि त्यांनी जी रक्कम आहे लुटलेली ती रक्कम सध्या राजस्थान येथे असल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. रक्कम हस्तगत करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपी यांनी समाज माध्यम सोशल मीडियावरती YouTubeवरती ATM कशा रीतीने फोडले जाते, ATMच्या मध्ये कॅश कुठे असते याची प्राथमिक माहिती यांनी YouTubeवरून घेतलेली होती. त्या अनुषंगाने देखील त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे व आरोपींकडून गुन्ह्यातील रक्कम हस्तगत करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे.
तो किती रक्कम असतो?
गुन्ह्यामध्ये चोरी झालेली रक्कम ही अठ्याहत्तर लाख अठरा लाख सत्याहत्तर हजार इतकी आहे व ती रक्कम हस्तगत करण्याची प्रक्रिया अद्याप चालू आहे. लवकरात लवकर रक्कम ही हस्तगत होते. जे एस बी आयचं कोवाडमधील ATM फोडलं गेलं आणि जिल्ह्यामध्ये ATMची संख्या खूप आहे, तरी सर्व बँकांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की सर्व बँकांनी ATMला सुरक्षा रक्षक नेमावेत. विशेषतः जे ATM जिल्ह्याच्या एकदम इंटेरियरला आहेत, जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणापासून दूर आहेत, त्या प्रत्येक ATMला सुरक्षा रक्षक असलाच पाहिजे, जेणेकरून असे होणारे प्रकार हे भविष्यात टाळले जाऊ शकतात.
या घटनेनंतर जिल्ह्यात ATM सेंटरवर सुरक्षा रक्षक असणं आवश्यक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. परंतु जिल्ह्यातील या घटनेनंतर इतर जिल्ह्यातही अशाच लुटीच्या घटना घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे पोलीस प्रशासनही आता सतर्क झालंय. Lokmat डॉट कॉमसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.